आम्ही इथे जमलेलो सर्व सारथी बार्टी महाज्योतीचे संशोधक विद्यार्थी आहोत. आज आम्ही संशोधक विद्यार्थी असताना आम्हाला जी गव्हर्नमेंटकडून जी फेलोशिप दिली जाते ती फेलोशिप ही आम्हाला दिली गेलेली नाही आहे. 2022-23 म्हणजे जे पात्र उमेदवार पात्र असणार आहेत त्या सर्वांना सरसकट फेलोशिप दिली जावी व नोंदणी दिनांकापासून दिली जावी या आमच्या अटी आहेत. आणि त्याला आम्हाला कोणताही असं प्रतिसाद मिळत नाही. त्यासाठी त्यांनी आम्हाला बंधनकारक एक्झामही लावली. त्या दोन्हीही एक्झाममध्ये घोटाळा झाला, म्हणजे कॉपी, पेपर कॉपी मिळाल्या, झेरॉक्स कॉपी आल्या, ह्या सर्व C आणि D Xerox copy आलेल्या आहेत. आणि आम्हाला एकच आहे, त्यांनी 200 ज्या संख्या दिलेली आहे फेलोशिप ही 200च लोकांना देणार. 3500 विद्यार्थी जर PhD करत असेल तर त्या 200 200 600 विद्यार्थी हे फक्त फेलोशिप घेतील आणि बाकीचे काय करतील तर शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे आम्ही आज आझाद मैदान येथे आंदोलन करत आहोत. आज आमचा तिसरा दिवस आहे. ह्याच्या पहिलाही आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर आम्हाला CM meeting पण लागलेली आहे, सगळं झालंय. त्यांनी आम्हाला सहानुभूतीपूर्वक निर्णय दिला जाईल असेही सांगितलेले आहे, परंतु आमच्यावर कोणताही निर्णय जाहीर झालेला नाही आणि जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये.
नमस्कार, मी प्रवीण गायकवाड, बार्टी संशोधक विद्यार्थी 2022. गेले 21 महिने झालं माझं ॲडमिशन PhD झालेलं आहे आणि तरी पण आमची कुठलीही प्रोसेस बार्टी या संस्थेने केलेली नाही. जवळजवळ मी 3 महिने पुण्यामध्ये आमचं आंदोलन झालं होतं बार्टीचं. त्यानंतर तसेच सारथीचं पण कोल्हापूर या ठिकाणी आणि महाज्योतीचं पुणे तसेच मुंबईमध्ये पण आंदोलन झालेलं आहे. अक्षरशः महाज्योतीचे विद्यार्थी CM साहेबांना भेटले, त्यांना मिटिंग पण झाली, तरी पण त्यांचा प्रश्न मार्गी लागला नाही. त्यामुळे आम्ही सध्या समाजामध्ये जेवढ्या सामाजिक तेढ निर्माण केली आहे सरकारने, याच्या आम्ही हे करून शिकलेले आम्ही विद्यार्थी असल्यामुळे आम्ही सामाजिक सलोखा जपण्यासाठी सारथी, महाज्योती व बार्टीचे स्टुडंट एकत्र होऊन लढत आहोत. कारण की आमचा जो प्रश्न आहे तो सर्वांचा सारखाच आहे की सर्व 22 आणि 23च्या विद्यार्थ्यांना, सर्व पात्र विद्यार्थ्यांना फेलोशिप भेटली पाहिजे. यासाठी आम्ही आज 2 दिवस झाला आझाद मैदानावर बसलेलो आहोत. सकाळीच आमची अजित दादांसोबत आपले मान्य उपमुख्यमंत्री यांची आम्ही भेट पण घेतलेली आहे. दादांनी आम्हाला असं सांगितलं की हा विषय माझ्याकडे नाही, तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा. तर आणि जेव्हा आम्ही मंत्रालयामध्ये फॉलोअपसाठी जातो तेव्हा असं सांगितलं जातं आम्हाला तिथल्या अधिकाऱ्याकडून की तुमची फाईल वित्त विभागाकडे आहे. तर वित्त विभाग हा आपल्या अजितदादा साहेबाकडे आहे, तरी पण दादा आम्हाला असं म्हणतात की माझ्याकडे तो विषय नाही. तरी माझे मुख्यमंत्री साहेबांना हीच विनंती आहे, सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना लवकरात लवकर फेलोशिप द्यावून आम्हाला संशोधन करण्यासाठी आमचं पुढील शैक्षणिक नुकसान होण्यापासून आमचं वाचवावं, हीच माझी विनंती.
तुम्ही एवढ्या दिवसापासून बसले, तुमची काय मांग आहे ती सरकारला तुम्ही सांगा.
गोविंदजी भांगे सर, गोविंदजी भांगे.
सर यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यावं.
माझं नाव रीना कोल्हे आहे. मी गडचिरोलीवरून आलेली आहे. 1000 किलोमीटरचा प्रवास करून मी आझाद मैदानावर आले, गेल्या 3 दिवसापासून बसलेली आहे.
अनेक ठिकाणा आपल्यामध्ये खूप काही कलावंत असतात.
आमचं सरकारला एकच मागणं आहे की नोंदणी दिनांकापासून तुम्ही आम्हाला सरसकट फेलोशिप देण्यात यावा.
आपल्या कलेचा एक आपल्याला एक खुलं स्टेज आहे, चुकलं तरी आपलं, हुकलं तरी आपलं.
जितके पात्र विद्यार्थी आहेत त्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून सरसकट फेलोशिप देण्यात यावा आणि जे 30 ऑक्टोबर 2023 रोजी तुम्ही जे GR काढलेला आहे ते GR सरसकट रद्द करण्यात यावा, हीच विनंती आहे.
म्हणजे या स्टेजवर आपण काही बी करू शकतो, काही बी बोलू शकतो, आपली एक कला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी या ठिकाणी आपले उदगीरचे सर
गेलं 2 वर्ष झालं आम्ही सतत आंदोलन करणं, इकडे तिकडे फिरणं, त्याच्यामुळे आमचं प्रोग्रेस रिपोर्ट मागे पडलेला आहे. आमच्या कॉन्फरन्स राहिलेल्या आहेत. ज्या कॉन्फरन्स असतात, वर्कशॉप असतात, याच्यासाठी जे निधी लागते ते निधी आम्ही कुठून गोळा करायचा? त्याच्यासाठी महाज्योती बार्टी सारथी ही एक स्वायत्त संस्था PhDच्या विद्यार्थ्यांसाठी निर्माण केलेली आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा आणि जितके महाज्योती सारथी बार्टीचे विद्यार्थी आहेत यांना फेलोशिप देण्यात यावी.
तुम्ही सरकारला काय सांगाल? सरकारने लवकर निर्णय नाही घेतला तर तुम्ही पुढं काय करणार?
आज आपल्या आंदोलनस्थळी
सरकारने जर लवकरात लवकर निर्णय न घेतला तर आम्ही पुढचं इलेक्शन आहे, इलेक्शन तोंडावरच आलेलं आहे.
आपण एक कामगार क्षेत्रामध्ये फार मोठं नाव आहे आयटक, आणि खरं म्हणजे
इलेक्शनमध्ये आम्ही दाखवू की विद्यार्थ्यांची संघटना काय असते, विद्यार्थी काय असते, सामान्य जनतेचं एक एक मताचं महत्त्व काय असते हे आम्ही तुम्हाला दाखवू.
राज्यातच नाही तर देशातल्या सर्व कामगारांसाठी अतिशय तळमळतेनं झटणारी अशी ही आयटक संघटना, त्यांच्या माध्यमातून आज आपण पाहत आहे आशा सेविकांचं फार मोठं आंदोलन लागेल.
त्याच्यामुळे जितक्या लवकरात लवकर होईल तितक्या लवकर तुम्ही आमचं मार्ग मार्गी लागावा.
मी अविनाश कांबळे, शोधार्थी विद्यार्थी. मी विटातून या ठिकाणी गेले 3 दिवस बार्टी सारथी आणि महाज्योतीच्या संयुक्त साखळी उपोषणाला इथं आलेलो आहे. आज एका बाजूला समाज म्हणत असताना सुशिक्षित समाज घडवण्यासाठी आज समाजातील कित्येक लोक प्रयत्न करत असताना आज जो समाज घडवणारा तो शिक्षक वर्गच आज मागे राहिला असून आज बार्टी सारथी महाज्योती गेले 3 दिवस आझाद मैदानावर आपल्या हक्कासाठी उपोषण करत असताना अद्यापही त्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळालेली नाही आणि आमची फेलोशिप न मिळाल्या कारणास्तव आज आम्हाला शोधार्थ्याचं आमचं काम करणं थोडंसं अवघड होत आहे. आम्ही ते काम करू शकत नाही. तर तरी आम्हाला लवकरात लवकर नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळावी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना, हीच आमची मागणी आहे.